राज्य शासनाकडून बांधकाम कामगारांना आरोग्य सेवा मोफत मिळण्यासाठी योजना राबवली जात आहे. त्यानुसार 2 ते 7 लाख रुपयांपर्यंत वैद्यकीय खर्च हा शासनाकडून दिला जातो. या योजनेत प्रामुख्याने जेनेरिक औषधं दिली जातात. मात्र त्याऐवजी डॉक्टरांनी सांगितलेली महागडी औषधं मिळावीत अशी मागणी अहिल्यानगरमधील बांधकाम कामगार लक्ष्मण साबळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या योजनेबाबतची ही राज्यातील एकमेव तक्रार आहे. त्यामुळे राज्य शासनाने यावर तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यावर साबळे काय म्हणाले पाहूयात.
मी लक्ष्मण रामा साबळे, बांधकाम मजूर. मी तरुणपणापासून बांधकाम कामगार आहे आणि जे आपल्या महाराष्ट्र शासनाने कामगारांसाठी जे आरोग्य इतर ज्या गोष्टी 32-35 योजना आहेत त्यातली एक आरोग्य योजना आहे. त्या योजनेच्या संदर्भात मला शुगर आणि डायबिटीस असल्यामुळं मला जे औषधं मिळावे म्हणून मी शासनाला आणि इथलच्या आयुक्त साहेबांना मी विनंती केली की मला हे औषधं मिळाले तर माझं आरोग्य चांगलं आणि स्वस्थ राहील. पण सर, इथून जे आम्ही पाठपुरावा केला, मुंबईपर्यंत गेलो आणि तिथं CO साहेब आहेत, कुंभारे साहेब, कुंभारे साहेबांना भेटलो, जयश्री मॅडमला भेटलो. जवळजवळ मी 6 महिन्यापासून याचा पाठपुरावा करतोय, पण मला पाहिजे ते औषधं मिळाले नाही. आणि शासनाला माझी विनंती आहे की जे कामगारांसाठी जे आरोग्य तुम्ही प्रदान करताय त्या आरोग्यासाठी जे मुबलक जे औषधं पाहिजे कामगारांना ते औषधं मिळावे, जेणेकरून जेनेरिक औषध आणि जेणे आम्हाला आरोग्य प्राप्त होत नाही ते औषध आमच्या माथी मारू नये, आम्हाला योग्य ते औषधं मिळावे हीच विनंती. आणि या संदर्भात मी औषधं मिळावे म्हणून आयुक्त साहेबांशी भेटलो, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यांनी मुंबई इथे जे आयुक्त कार्यालय आहे तिथं संपर्क पत्रव्यवहार केला त्यांनी. तिथं मी स्वतः 2 वेळेस गेलो आणि त्या साहेबांशी, कुंभारे साहेबांशी भेटून मी माझा जे काही औषधं संदर्भात माझी विनंती होती की मला हे औषधं मिळाले तर मला माझं आरोग्य एकदम छान राहील आणि याच्यापुढे मी काम करण्यासाठी धष्टपुष्ट राहील. पण सर, मला माझी अवहेलना होऊ राहिली आणि वारंवार मी इथून फोन करतोय, मला कारण शक्य नाही मला इथून परत मुंबईला जाणे येणे, आणि याचा जो खर्च आहे, माझा रोजीरोटी माझी थांबली जाते, त्याचा वेळ जातो माझा, आणि माझं सगळं हातावरचं पोट असल्यामुळं शासनाला विनंती आहे माझी की अशा जे आमच्यासारख्या कामगारांसाठी जे अवहेलना करतात, चालढकल करतात, वारंवार पत्रव्यवहार करूनही औषधं मिळण्याचं काही म्हणजे लक्षणं दिसत नाही. तर शासनाने आणि मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे या संदर्भात. तिथं चौंडी इथं पूर्ण मंत्रिमंडळ आलं होतं, तिथं मी मुख्यमंत्र्यांना भेटून हे निवेदन दिलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांना साहेबांना पण माझी विनंती आहे की साहेब, आरोग्य चांगलं असेल तर भारताचे कामगार चांगले राहतील. जर भारताचे कामगारच जर कमकुवत असेल तर कशी हो इमारत होणार? मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आहे साहेब, तुम्ही ह्याची दखल घ्यावी आणि त्वरित आरोग्य आम्हाला कसं चांगलं प्राप्त होईल आणि जेणेकरून जेनेरिक औषधं जे आमच्या माती मारताय ते जेनेरिक औषधाचं आम्हाला काही उपयोग नाही आहे. आम्हाला जे औषधं माझ्या आरोग्याला जे सुटेबल आहे ते औषधं मिळावे, विनंती.
दरम्यान बांधकाम कामगार लक्ष्मण साबळे यांच्या तक्रारीबाबत सहाय्यक कामगार आयुक्त रेवणनाथ भिसले यांना विचारलं असता ते म्हणाले की,
मी सहाय्यक कामगार आयुक्त अहिल्यानगर श्री रेवणनाथ बिसले. आज श्री लक्ष्मण साबळे यांच्या प्रकरणाच्या अनुषंगाने तक्रार दाखल केली होती की त्यांना जे खाजगी डॉक्टरांनी औषध दिले त्यानुसार त्यांना औषध मिळण्याबाबत. तरी सदर अर्जदार यांच्या पत्राच्या अनुषंगाने मंडळाला आणि संबंधित एजन्सींना जे साबळे यांनी औषधे मागितली आहेत त्याबाबत आपण त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. सदर एजन्सीने मंडळाकडे 23 जून 2025 रोजी औषधाच्या मागणीबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे. तसेच शासनाकडून आणि मंडळाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानुसार त्यांना जे काय उपचाराबाबत सजेशन किंवा मार्गदर्शन होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.